2 महिने राहिले गणपती बाप्पाला यायला, उत्सवाची तयारी करा. थांबण्यासाठी गेलेलो परत तिकडं अर्धे रस्त्यावर. चला आता धावत धावत. Hi guys, welcome to my new blog. आता मी जस्ट निघालोय, म्हणजे घरातून निघलो, इथं स्टार्ट करतोय. अर्ध्या रस्त्याला आलो, नंतर आठवण आली की ब्लॉग बनवायचं. चाललोय आम्ही खाली. टर्न घेताना आलो घे, भीती वाटते. सध्या घुमने का दिन आहे. हे 10 कालचा आपला चॅनल आठवलाय मला. 10 दिवस कंटिन्यू व्हिडिओ करायचे. सो आज सेकंड दिवस, सेकंड दिवस म्हणजे दुसरा दिवस, सेकंड डे. चला करू फुल टू Enjoy. कसा पिळतो गाडी जाम भारी रे. माझा मित्र बोलतोय की भाई तिकडं ती जागा विचार होता, आपण काल गेलतो ना ती जागा.
हा.
बोललो बिंदास ये, बोललो कधी पण 100%. पाणी भारी आहे रे. हा भाई, आता पावायला जाम मजा येईल, पण घाण पाणी आहे ना, विषय असं आहे. सेट
घाण पाणी, पावसाळी कसं पाणी असतं ना बाबा.
आहे
कुठे जायचं आपल्याला?
तिकडे खाली थांबून ना ना रस्ता नाही कुठेतरी. सगळा पाहिला, सगळा माहित हा.
इथं मी लॉकडाऊन घालवलंय बाबा.
<laughs> काल नको नेऊ. हा बघ ना, जाम भारी आलो इथं मस्त नाही की. तिथं आजी कपडे धुते. भाई प्रेशर बघ किती आहे, खतरनाक, एक नंबर. याला नेहमीप्रमाणे रील्स काढायचे, ठीक आहे, जाऊ दे आता. सपोर्ट करतो. काय बोलावं त्याला आता, काय बोलू पण शकत नाही. आज जाणार होतो इकडनं, पण सध्या हिंमत नाही जायची, कारण की खूप वरून पाणी चाललंय. माझे व्हिडिओ बघितला असेल इथं पावताना खूप भागणार इथं उडी मार नाही इथं खाली. प्रेशरनी तू पावणार पण नाही, प्रेशर जाम आहे इथं. जय हनुमान, जय हनुमान.
हा एवढं आहे का? माई मदत नाही पावायची पण पावाचा का बाई? <laughs> तिकडे गेला तर ठीक आहे गेला, पण तिकडे भाई जाम मोठं असेल मग तिकडं, तिथे जाम मोठं असेल ना. लास्ट टाइम भाई किती मोठं होतं तिथं? दोन दिवस आराम पाहिला मग पावलं असतो बिंदास. ऋतिक आहे ऋतिक शेट, तू मार ना उडी, मग मी पहिलेच मारतो. चल तू मारला तर मी पण मारी, चल 100% बाबा. इच्छा नाही पावायची माझी तरी. मला दगड आहे का शेट? इकडे काय बघू, इकडे बघू काय आहे. तर पाणी इकडे येईच नाही, तिकडे जातो पाणी, तिकडे जातो अख्खा. दुखी आत्मा आज भाई खुश आहे. हे काय झालं आज एवढा खुश आहे आज? बॅकग्राऊंड बघा पोराव. Bye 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 bye. काय लास्ट टाइम कालचा Blog होता. ओ भाई बघ काय उद्या बाबा <laughs> काय माहिती काय कालचा ब्लॉगचा भाई मला टेन्शन आलता की भाई थंबनेल काय ठेवू ना काय नाही, पण नंतर आठवला भाई तेव्हा मग थंबनेल ठेवला. तो व्हिडिओ काढायचे का रे? कशावर व्हिडिओ काढायच्यात? इथं आपला बाप्पा येतोय विसर्जनाला. तिकडे पण एक नदी आहे, तिकडे पण काल गेलो तिथं पण एक नदी आहे आणि ही पण नदी, ही खालची नदी आमची, ती वरची नदी, ती पण खालीच आहे. दोन्ही आपलीच आहेत. एक वेळा इथे तो विसर्जनाला, एक वेळा तिकडे जातो विसर्जनाला, म्हणजे पावसाळ्यात तिकडं, उन्हाळ्यात तिकडं असा. तर चला थोड्या भेटूया थोड्या उशिरात, because आता भाईचा मी व्हिडिओ काढतो, रील्स काढतो. 2-3 रील्स सेंड पण करीन, एकच करीन, जाऊ दे 2-3 नको, भारी येईल ती. चला. <laughs> <laughs> अरे 1x म्हणून नाही 5x जात नाही ना भाई, असा विषय आहे ना. डोक्याला ताप आहे भाई. गाडीने जाम साथ दिली आपल्याला, मला तरी जाम दिले, तुला माहित नाही. फोटोशूट झालाय आता, आता रील शूट करतोय. हा भाई तिकडे पाणी चालू आहे. तिकडे काय, तिकडे जाऊन बघा का तिकडं. काय घे, कोण पळून नेल गाडी आपली.
आपल्या गाडीत नको ना.
तुझ्या विश्वासच नाही मला. मी जाणार भाई, माझी गाडी आहे ती. त्या चावी पण चालू ठेवून गेलाय. तर कोण नेणार नाही, पण नको ना रिक्स नको ना. इकडं बाबा इकडं. आईची बाबा तर धगधग आहे ना काय इथं. वापसलो ना. निवी बोलते वापसले ना.
वापसले.
निवी बोलते रे,
हा.
निवी आधी बोलते ना वापसले, अरे घाबरवलं ना, वापसले ना. यस इकडं पण आहे. तुम्ही तिकडे तुम्हाला फेमस केला तुम्ही तिकडं. इथं पण विषय भाई
होणार मला पण नाही माहित भावा इथला.
खर्च काय
तरीच आहे नदी.
आहे म्हणजे असणारच ना बाबा. पुढचं पाणी इकडे जाईच ना.
काय ड्रम जातो ना भावा.
कुठं ना काही चांगला भेटला ना, आविष्कारच होईल.
भावा सोना बी ना ह्या बॅग बॅग भेटत पैशाची.
म्हणा अर्धा तुला अर्धा मला,
मी मारीन तुला.
म्हणजे गाडी देणार नाही.
काका मी चालत जाईल बाई, पैशांची बॅग भेटलं मी काय करायला.
का रे इकडे कुठे पाणी आला? इकडे कुठे पाणी येत आहे?
शेतांचा पाणी गेले.
अरे शेताचं पाणी म्हणजे एवढा पाणी शेता एवढा पाणी भेटतो का कधी? असतो का? भागणार आता उडी मारा साईडला. थोडा आपण सिनेमॅटिक घेऊ, मॅटिकचा सिनेमॅटिक घेऊ. निघतो आता. मला कमीत कमी 10 मिनिटं तरी ब्लॉक करायचं आहे. सो मी जरा चालू चालू आहे. आता मला इकडे जायचे बघायला काय विषय त्या.
भाई गाडी घे.
का रे
चालायची इच्छा नाही.
चालवायची इच्छा नाही का चालायची इच्छा नाही?
चालायची.
इकडनं कुठं पाणी येतो मला माहिती आहे ना. चाललाय बोलतो शेताचं पाणी. एवढं कंटाळा करणारा माणूस. बाबा इकडे बघ, शेतातलं पाणी बोलतोस ना, हे बघ.
नको बाई, काय असलं बी चावल बिवल डोक्याला ताप माझ्या. सॉरी, घरच्यांचा ताप होईल, माझ्या नाही. मस्त नाही ना रे?
वरचं पाणी सगळं इथे येतं वाटतं.
कुठला वरचा? हा, पण त्या खोदला पाहिजे, मग ते मस्त होईल.
वरतून सगळं आपण. हा चल, तुला आणखी टाकतो.
कुठं
फोटो काढून मला ते.
भाई फोटो चाललाय, ठीक आहे काढतो. सपोर्ट तर करतो, काय बोलावं त्याला. थांबण्यासाठी गेलेलं परत तिकडं आधी रस्त्यावर. चला आता धावत धावत मिळणार का आलाय नॉनसेन्स.
रिटर्न गेल तर
थांबण्यासाठी गेलतो. कुठं आडते व्हिडिओ?
Blog बंद कर आधी, माहिती जातील तुला.
चला आता निघतो आम्ही. मस्त एक रील बनवले गणपती बाप्पाची, म्हणजे रील बनवले पण आता एडिटिंग घरी गेल्यावर करीन. नक्की पहा माझ्या Instagramला दर्पण भालके म्हणून, दर्पण भालके 09 ID आहे, फॉलो करा ना, रील पण बघा. चला चला म्हणजे निघतोय थोडा उशिरात. इथं कुठं काढणार तुझा?
कुठं काढायचं जायचा?
मग चल इव्हिनिंगला जिमला किती वाजता? 4 वाजले बाबा, 4:30 निघायचं का?
चालेल ना
गणपती बाप्पा
बाई, भरला ना मी, केला ना ITIचा विषय झाला ना.
झाला का? काय मारलंय?
टाकला तर राहिला होता विषय.
मी काय बोललो, ट्रेड काय कसले भरलेत?
रेट नाही अजून टाकले
मेकॅनिकल टाका,
भाई. मला ना पहिले अजून मेकॅनिकच आवडतो. Motor mechanic, four wheeler mechanic.
mechanical टाका. Transport म्हणजे काय? ट्रान्सपोर्ट म्हणजे काय?
हा रॉक्समन मला नाही माहित. अरे मोटर मेकॅनिक करायचे मला.
गणपती बाप्पा. हा हा भाई आहे
Motor mechanic, four wheeler, four wheeler.
होईल घेऊन फिरणार बाबा यो एक दिवस 100% एक साथ फिरायचा आहे. पोरं चाललेत. चला मग घरी गेलो भेटू, बाय बाय. चलो घर, हे आमरा गाव. सो हाय, जस घरी पोचलोय आम्ही दोघं. चला घरी मुक्ता बाय. अरे वहिनी घर बनवलंय. लाईट लाव रे, आपण काळी काळी माणसं दिसतो. लाईट लाव.
बारीक.
थांब, सगळं चुकीचाच लावतेस. अरे बाबा कशाला बिचार जाबल करतो रे, नॉनसेन्स. ही बघ पेड प्रमोशन, तिने मला पैसे दिलेत 200 रुपये.
हाय.
<laughs>
ये देखो, अभी मैं घर के अंदर जाने वाली हूँ.
जा बाबू, जा तू पण. अडंग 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 अडंग.
अबे मला पण जे ना.
ये देखो.
असा हात कर, असा हात कर, असा हात कर. असं नाही, असा हात. गणपती बाप्पा कसा करतो गणपती बाप्पा?
बाबा असं कर.
तो चलो ये ब्लॉग.
सो हाय गाईज, जस्ट घरी पोचलोय. व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.